तर आज सगळ्यांनी हळदी कुंकाला या माझ्या बहिणींनो. तर व्हिडिओ काढते मी. तर बघा आमच्या पण महालक्ष्मी. तर पायऱ्या वगैरे काय केले नाहीत मी, असं खालीच मांडलेलं आहे. इकडं गुलाबाचे फुलं मांडल्यात दोन्ही साईडला. इकडं पदार्थ मांडलेत पदार्थ मांडलेत. तर ही पदार्थ मी घरी केलेले आहेत, बघू शकता. सांगतो मला काय काय केले. लाडू, करंज्या, शंकरपाळ्या दोन प्रकारच्या, शेवई, चिवडा आहे का, करंज्या आहेत आणि ती स्वीट. तर इकडं ठेवले बघा आमच्या धनश्रीनी, झोपली आता. तर असा देखावा केलेला आहे महालक्ष्मींचा, गौरीचा. तर असं मध्ये तुळस ठेवली आहे मी. एक पाणी घालताना दाखवलेली आणि एक अशी पूजा करताना दाखवली. आणि पाठीमागे गणपती बाप्पा बसलेले आहेत. तर असं छत वगैरे केलेलं आहे. असं छतच करतो आम्ही पहिलं आईच्या घरातून, तेव्हा असं छत करायचो. त्याचं असं काय फुलांच्या माळा नव्हत्या. तर म्हटलं चला दरवर्षी वेगवेगळं करूया. तर चला जायचंय मला पण कॉलनीत सांगायला बायकांना. पाऊस आला का नाही ना? <laughs> म्हटलं पाऊस आला का, वातावरण झाले पावसाचं. तर हळदी कुंकाला जाय जायचंय सांगायला बायकांना. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढूया. मग नंतर मला पण त्यांच्यात जायचंय, त्यांना पण आपल्यात बोलवायचंय. तर तुम्ही पण सांगा कमेंट करून तुमच्या कसा देखावा केला गौराईचा. तर आम्ही बघा असा केलाय. तर साड्या साड्या दोघींना पण नवीनच घेतल्यात. एकीचा असा ग्रीन कलर आहे आणि हा वांगी कलर आहे. तर बघा कसं वाटतं सांगा. आत्ताच रांगोळी झाली काढून. म्हटलं चला वरती पण दाखवते मी तुम्हाला. तर भारी वाटतं हा सण, भारी वाटतं सगळं देखावा ही करायला, सगळं पदार्थ मांडायला.
आई म्हणत होती.
तर आमच्या माहेरी पण असतात, माहेरच्या पण खूप छान केल्यात बघा आमच्या भाऊजाईनी. ठीक आहे. तर मी आवरून तयार झाली, तर चालली बायकांना हळदी कुंकाला सांगायला. हा थोड्या वेळाने. तर सगळं आवरून तयार झाली. धनश्री पण आमची तयार झाली. ये धनु, धनश्री इकडे ये. धनश्रीने घागरा घातलेला आहे मस्तपैकी. होय आमची छोटी गौराई आहे. हम्म
खारट सकाळी पापड घेतला तर मला द्या ना.
हम्म चला
अय, मला देते.
आमच्या देशपांडे मॅडमच्या पण छान आहेत बरं का गौराया. सगळ्यांनी नमस्कार करा. तर मॅडम पासून सुरुवात केली मी हळदी कुंकाला पण या मॅडम आमच्यात. <laughs> तर मस्त केले. तर असं बघितल्यावर पण आपल्याला आयडिया येतात आहे का नाही मॅडम? छान छान. आणि सगळं हे आजींनी केले बघा मोत्यांचं मस्तपैकी. इकडं पाऊल आहेत बघा किती छान केलं मस्त. आणि इकडं पण बघा खुर्ची ही तुळस किती छान आहे.
हम्म सगळं केलंय. आजींना खूप नाद आहे बघा बनवायचा. आणि किती हसतात बघा, आहे का नाही हो? हसतात का नाही आज चेहरा त्यांचं. ह्यात आमच्या मॅडमच्यातले, गोडसे मॅडमच्यातले बघा किती छान केले, मस्त भारी वाटतात. तर बघा मस्त अशा गुजराती साड्या नेसवल्यात बघा.
राधाराणी केलंय.
तर हा तर गौरांचे देखावे बघा. तर आज वेगवेगळ्या प्रकारचे आहेत बघा. आमच्या स्मिताने खूप खूप छान केलं आणि तिने स्वतः विणलेली बाहुली आहे बघा. ही फुले फुलं सुद्धा तिने स्वतः विणलेत. हे केळीच्या पानावरती आहे का ना, सगळं सगळं दाखवलं तिने पदार्थ. तर मस्त केलं या. तर माझा पण नमस्कार आमच्या गौराईला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला. गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला.